नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, समोर जे पाहताय JCB ही देवीदास खेडेकर काकांची आहे, जे की स्वतः शेतकरी आहेत आणि आपल्याला शेती कामासाठी कुठेही JCB लागत असेल तर काकाचा नंबर या ठिकाणी देतो मी.
ते मग दिला ना तुम्ही मला.
तुम्हाला योग्य दरामध्ये JCB भेटेल आणि कामसुद्धा मनाप्रमाणे करून दिलं जाईल.
इकडे पाय, हेडो हेडो
तर
त्याचा घ्या व्हिडिओ.
आपल्याला JCB विषयी अधिक माहिती विचारायची असेल तर काकाचा नंबर या ठिकाणी मी दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण सर्व माहिती विचारून JCB मागू शकता. काका हिंगोली जिल्ह्यातील आहे. तर बघा, आसपासचे कुठलेही शेतकरी असतील तर त्यांना योग्य दरात काम करून दिले जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर कॉल करा. ठीक आहे.